पैठण तालुका हादरला, माणुसकीला काळीमा फासणारी घटना. पत्नीचा खून करून पळून जाणाऱ्या पतीला पोलिसांनी पकडून ठोकल्या बेड्या. सविस्तर माहिती अशी की पैठण तालुक्यातील आपेगाव येथील मनीषा प्रभणे या यांना दोन मुले गोविंद ज्ञानेश्वर प्रभाणे व सोहम ज्ञानेश्वर प्रभाणे, तर एक मुलगी नंदनी ज्ञानेश्वर प्रभाणे ही आहे. पती ज्ञानेश्वर दारू पिऊन राहत्या घरी नेहमीच पत्नीला शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या देत होता. काल सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री तिचे राहत्या घरी आपेगाव येथे मारहाण करून खून करून पळून गेला. तर घरातील इतर व्यक्तीही पहाटेच घर सोडून निघून गेले व सदर घटनेची माहिती पोलीस पाटील संजय गडकर यांनी पोलीस पैठण पोलीस ठाण्याला देऊन कळवलं की मारहाण करून पत्नीला पती पळाला आहे आणि पत्नी घरात पडून आहे. माहिती मिळताच कर्तव्यदक्ष पोलीस उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर भोरे व पैठण पोलीस ठाण्याचे कर्तबगार पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेऊन मूळ प्रकार लक्षात घेऊन पोलीस अधिकारी कर्मचारी यांना योग्य त्या सूचना केल्या व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Madane, police head constable Nusrat Shaikh, police अंमलदार मुज्जू पठाण यांनी आरोपिताचा शोध घेतला असता त्यांना माहिती मिळाली की आरोपी ज्ञानेश्वर हा ऊस हातात घेऊन शेतकऱ्याचा जात आहे. माहितीच्या आधारे पोलिसांनी चक्रे फिरवली व आरोपी ज्ञानेश्वर भ- भगवानराव प्रभाणे याला ताब्यात घेतलंय. तर वरिष्ठ पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आर गोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नि Mhaske, police head constable Puri, police अंमलदार तांबे यांनी घटनास्थळाचा परिसर शील सील केला. घटनास्थळी हाताचे ठसे तज्ज्ञ, फिंगरप्रिंट्स पथक, श्वान पथक, डॉग स्क्वॉड पथक, फॉरेन्सिक लॅब पथक यांना पाचारण करून बोलवण्यात पंचनामे करण्यात आला. सर्व कारवाई अनुभवी पोलीस अधिकारी गोरे यांनी शांततेत पार पाडली आहे. तर मयत मनीषा ज्ञानेश्वर प्रभाणे यांचे वडील कैलास नारायण नवगिरे वय सत्तेचाळीस, राहणार चागतपुरी, तालुका पैठण यांच्या फिर्यादीवरून आरोपी ज्ञानेश्वर विरुद्ध गुन्हा दाखल उशिरापर्यंत करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरे हे करत आहेत. मयत मुलगी ही नवगाव येथील शेषराव गोळी यांची नात होती. पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, आपेगावचे सरपंच पोपट पांडुरंग आवटे व चांगतपुरीचे सरपंच सायनाथ होरकटे यांनी आपापल्या गावात शांतता ठेवण्याचं आवाहन केलंय. तर सदरच्या घटनेने सर्व पैठण तालुका हादरला असून तालुकाभर हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी कलीम पठाण, बुलंद आवाज, पैठण.